Sree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी म्हणतात माणसाला यश आणि अपयश त्याच्या कर्मामुळे मिळते. माणसाचे कर्म चांगले असतील तर तो सुख भोगतो आणि कर्म वाईट असतील तर त्याच्या वाट्याला अनेक अडचणी येतात. स्वामी म्हणतात ज्या व्यक्तीकडे या तीन गोष्टी असतात त्या व्यक्तीला आयुष्यात सर्व सुख मिळतात. ती व्यक्ती आयुष्यभर आनंदी राहते. एक, चांगल्या अन्नासह उत्तम आरोग्य. स्वामी म्हणतात ज्या व्यक्तीच्या नशिबात चांगलं जेवण आणि उत्तम आरोग्य असतं ती व्यक्ती सर्व सुख अनुभवू शकते. त्यापेक्षा श्रीमंत व्यक्ती कोणीच नसू शकतो, कारण जो माणूस चांगलं अन्न खाऊ शकतो आणि अन्न सहज पचवू शकतो अशा प्रकारचे जीवन माणसाला त्याच्या मागील जन्माच्या फळामुळेच मिळते. दोन, सद्गुणी पत्नी. स्वामी म्हणतात ज्या व्यक्तीच्या आयुष्यात सद्गुणी पत्नी असते त्यापेक्षा अधिक सुखी व्यक्ती पृथ्वीवर कोणीच नाही. स्वामी म्हणतात की एखाद्या व्यक्तीला तिच्या मागील जन्मातील कर्मामुळे सुंदर सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री प्राप्त होते. तथापि बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीला एक सुंदर स्त्री सापडते, परंतु एक चारित्र्यवान असेलच असं नसतं. तीन, श्रीमंत व्यक्ती. स्वामी म्हणतात की या पृथ्वीवर जो श्रीमंत आहे तो आयुष्यभर सुखाचा उपभोग घेतो. माणूस श्रीमंत होणं हे त्याच्या मागील जन्माचं फळ आहे. दानधर्म करणाऱ्या व्यक्तीला पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. अशा स्थितीत या तीन गोष्टी असणाऱ्या व्यक्तीला पृथ्वीवरच स्वर्गसुख प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.